नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषि प्रवास या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण कापूस या पिकावरती दुसरी फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्याला कपाशीमध्ये जे काही काळा मावा, हिरवा तुडतुडा, पांढरी माशी आहे त्यासाठी शेतकरी बांधवांनो एकदम जबरदस्त फवारणी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ती फवारणी केल्यानंतर शेतकरी बंधूंनो अगदी संध्याकाळपर्यंत जेवढे काही त्या ठिकाणी रस शोषण करणारे कीड आहे ते संपूर्णतः नष्ट झाले पाहिजे. शेतकरी बांधवांनो, जवळपास अगोदरच्या पहिल्या फवारणीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या कीटकनाशकांची फवारणी केली होती, तरी देखील मात्र त्यांच्या कपाशीमध्ये जो काही काळा मावा आहे तो अजूनही टिकून आहे, तो अजूनही पूर्णतः गेलेला नाही. शेतकरी बांधवांनो, आपल्याला दोन कीटकनाशक आणून एकत्र त्याची फवारणी करणे ही गरजेचे आहे, जेणेकरून कपाशीवरील अजूनही मावा आहे तो नष्ट होईल. ज्या शेतकऱ्यांनी उलालाचा वापर केलेला नसेल किंवा अजून दुसरे काही कीटकनाशक वापरले असेल मात्र त्यांच्याही कपाशीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव आहे. तर अशांसाठी ज्या शेतकरी बांधवांनी उलालाचा वापर केलेला आहे त्या शेतकऱ्यांसाठी कोणत्या प्रकारचे कीटकनाशक फवारले पाहिजे किंवा ज्या शेतकऱ्यांनी उलालाचा वापर केलेला नाहीये अशा शेतकऱ्यांसाठी कोणते कीटकनाशक अत्यंत प्रभावी ठरेल तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला या फवारणीमध्ये जे काही पहिलं कीटकनाशक मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे जंप. यामध्ये फिप्रोनिल हे घटक आहे. शेतकरी बांधवांनो, यासोबतच आपल्याला अजून एक कीटकनाशक ऍड करायचे आहे ते म्हणजे उलाला. यामध्ये आपल्याला फ्लोनिकॅमिड हा घटक पाहायला मिळतो. म्हणजे उलाला आणि जंप हे एकत्र करून आपल्याला त्याची फवारणी आपल्या कपाशीसाठी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, हे दोन वेगवेगळे कंटेंट असणारे दोन वेगवेगळे औषध आणून एकत्र करून त्यांचं पाणी करून मगच 15 लिटरच्या पंपामध्ये टाकून त्याची फवारणी करणे खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. याचे वापरण्याचे प्रमाण शेतकरी बांधवांनो जे काही जंप आहे ते म्हणजे फिप्रोनिल, तर ते 15 लिटरच्या पंपसाठी तुम्ही साधारणतः 2 ते 3 ग्राम घेऊ शकता. आणि सोबतच जे फ्लोनिकॅमिड आहे म्हणजेच उलाला याचे प्रमाण आहे ते साधारणतः 7 ते 8 ग्राम घेऊन तुम्ही हे दोन्ही कीटकनाशक एकत्र करून त्याची फवारणी घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, हेच जे दोन घटक आहेत एकाच पॅकिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे अपाचे. अपाचे मध्ये सुद्धा फिप्रोनिल व फ्लोनिकॅमिड हे दोन्ही घटक पाहायला मिळतात. वाटल्यास तुम्ही अपाचे सुद्धा आणून त्याची फवारणी करू शकतात. याचे वापरण्याचे जे काही प्रमाण आहे ते म्हणजे 15 लिटर पंपसाठी साधारणतः 16 ग्रॅम एवढे आहे. शेतकरी बांधवांनो, परंतु जर आपल्याला अजून एक दुसरं अत्यंत प्रभावशाली कीटकनाशक वापरायचे असेल तर ते म्हणजे सॅपर. शेतकरी बंधूंनो, यामध्ये आपल्याला डायनोटेफ्युरान व ॲसिफेट अशा दोन प्रकारचे घटक पाहायला मिळतात. याचं वापरण्याचे प्रमाण म्हणजे शेतकरी बांधवांनो ते साधारणतः 15 लिटरच्या पंपसाठी 25 ग्राम एवढे आहे. या सॅपरमुळे सुद्धा तुमच्या कपाशी या शेतामधील जे काही मावा, हिरवा तुडतुडा, पांढरी माशी आहे यांचा सुद्धा संपूर्णतः नायनाट होतो. शेतकरी बंधूंनो, म्हणून या दोन्ही कीटकनाशकापैकी कोणतेही एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, यासोबतच आपल्याला त्या ठिकाणी एका टॉनिकची सुद्धा गरज आहे. म्हणजे अशा प्रकारचे टॉनिक की त्या ठिकाणी आपल्या कपाशीमध्ये जी काही वाढ खुंटलेली आहे तर ती जोमदार होणार आहे, म्हणजेच त्या ठिकाणी कपाशी एकदम हिरवीगार होणार आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनो, पहिले जे काही मी तुम्हाला टॉनिक सांगणार आहे ते म्हणजे आहे टाटा बहार. टाटा बहार हे एक जबरदस्त प्रभावशाली टॉनिक आहे. शेतकरी बांधवांनो, 15 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला याचा वापर 40 मिली करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला कदाचित टाटा बहारचा वापर करायचा नसेल किंवा आणायचा नसेल किंवा आपण याचा वापर केला असेल तर शेतकरी बंधूंनो, आपण त्या ठिकाणी इसाबियान सुद्धा आणू शकता. याचं वापरण्याचं प्रमाण सुद्धा शेतकरी बांधवांनो 40 ते 45 मिली पर्यंत घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, जर इसाबियान सुद्धा वापरायचे नसेल तर तुम्ही बायोव्हिटा एक्स या टॉनिकचा सुद्धा वापर करू शकता. हे सुद्धा एक जबरदस्त टॉनिक आहे. या तीनही पैकी कोणतेही एक टॉनिक आणून जर तुम्ही त्याची फवारणी तुमच्या कपाशी पिकामध्ये करून घेतली, याचे तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट बघायला मिळतील. आता ज्या शेतकरी बांधवांच्या कपाशीला फुटवे नाहीयेत, तसेच प्रचंड प्रमाणामध्ये फुटवे आपल्याला त्या ठिकाणी काढायचे, म्हणजेच जेवढे जास्त फुटवे निघतील तेवढे जास्त पाते लागतील आणि जास्तीत जास्त फुलधारणा सुद्धा त्या ठिकाणी होईल. म्हणजेच जेवढी जास्त फुलधारणा होईल तेवढे त्याला जास्त कैऱ्या लागतील आणि जेवढे जास्त कैऱ्या लागतील तेवढेच आपल्याला जास्त उत्पादन देखील मिळणार आहे. म्हणून त्यासाठी शेतकरी बांधवांनो, या अवस्थेमध्ये म्हणजे साधारणतः आपले कपाशी पीक आता 35 ते 40 दिवसांच्या पुढे गेलेले आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला 12-61-0 हे विद्राव्य खत वापरायचे आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे ठिबक सिंचनाची सोय असेल तर तुम्ही एकरी किमान 3 किलो पर्यंत हे खत सोडू शकता. परंतु फवारणीमध्ये जर आपल्याला याचा वापर करायचा असेल तर आपल्याला 20 लिटर पंपासाठी साधारणतः 80 ते 100 ग्रॅम पर्यंत हे विद्राव्य खत घेऊन त्याची फवारणी करणे गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आता यासोबत आपल्याला एका बुरशीनाशकाची देखील अत्यंत आवश्यकता लागत आहे. कपाशीची जी काही झाडे आहेत मरून पडत आहेत किंवा वाळून जात आहेत, तर अशासाठी शेतकरी बांधवांनो एक चांगल्या प्रकारच्या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर आपल्याला या फवारणीमध्ये करणे गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, म्हणून या ठिकाणी आपल्याला जे काही बुरशीनाशक वापरायचे आहे त्यामध्ये तुम्ही अँट्राकॉलचा वापर करू शकता, तसेच तुम्ही साफचा देखील वापर करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही बॉविस्टीन आणि रोको या दोन्हीचा सुद्धा वापर करू शकता. तर जे काही मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक सांगितलंय त्यापैकी कोणतंही एकच बुरशीनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी करून घेणं गरजेचं आहे. यातील कोणतेही जरी बुरशीनाशक घेतले तरी त्याची मात्रा 15 लिटरच्या पंपसाठी 30 ग्रॅम वापर करणे आवश्यक आहे. धन्यवाद.